तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
गेल्या पाच वर्षाच्या तुलनेत यंदा भाजपची जिल्ह्यात एक लाख सहासष्ट हजार मते वाढली. solapur जिल्ह्यात भाजपने यंदा सहा जागांवर निवडणूक लढविली. यात पाच जागांवर विजय मिळविला. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपची एक लाख साठ हजार अडुसष्ट मते वाढली आहेत. यंदा solapur शहर मध्येची जागा लढून ती जिंकली, पण माळशिरसमध्ये पक्षाला पराभव पत्करावा लागला. सन दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने पाचही मतदारसंघात चार लाख त्र्याऐंशी हजार एकशे तेरा मते मिळवली होती. यंदा सहा मतदारसंघात सहा लाख त्रेचाळीस हजार एकशे एक्क्याऐंशी मते मिळाली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत भाजपला पाच लाख एकोणपन्नास हजार अठ्ठावीस मते मिळाली होती. लोकसभेच्या तुलनेत सत्त्याण्णव हजार एकशे त्रेपन्न मते जादा मिळाली आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये अक्कलकोटमध्ये भाजपला एक लाख एकोणीस हजार चारशे सदतीस मते मिळाली होती. यंदा विधानसभेला भाजपला एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पाच मते मिळाली आहेत. solapur शहर उत्तरमधून दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला शहाण्णव हजार पाचशे वीस तर यंदा एक लाख सतरा हजार दोनशे पंच्याण्णव मते मिळाली. solapur शहर मध्य मतदारसंघात भाजपला तब्बल एक लाख नऊ हजार एकशे पंच्याण्णव मते मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला भाजपला सत्याऐंशी हजार दोनशे तेवीस मते मिळाली होती. यंदा विधानसभेला तब्बल एक लाख सोळा हजार नऊशे बत्तीस मते मिळाली. माळशिरसमध्ये सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे सात मते मिळवून भाजपने मुसंडी मारली. पोटनिवडणुकीपेक्षा आवताडेंना जास्त मते. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसचे भारत भालके आणि भाजपकडून सुधाकर परिचारक यांनी निवडणूक लढविली होती. त्यावेळी समाधान आवताडे हे अपक्ष लढले होते. यात भाजपचे परिचारक यांचा पराभव झाला. त्यांना शहात्तर हजार चारशे सव्वीस मते मिळाली होती. भारत भालके यांचे निधन झाल्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये पोटनिवडणूक झाली. यावेळी परिचारक आणि आवताडे गट एकत्रित येऊन समाधान आवताडे यांनी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढविली. आवताडे यांना एक लाख नऊ हजार चारशे पन्नास मते मिळाली. यंदा याच मतदारसंघात आवताडे यांना एक लाख पंचवीस हजार एकशे त्रेसष्ट मते म्हणजे पोटनिवडणुकीपेक्षा पंधरा हजार सातशे तेरा मते अधिक मिळाली.